Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या जनाक्रोश मोर्चासाठी जिल्ह्यातून जोरदार तयारी करण्यात आली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सुतार यांनी शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली आहे. सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या लाडक्या बच्चू भाऊंना पाठिंबा देण्यासाठी ही जय्यत तयारी करण्यात आली आहे. शुक्रवार नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या मोर्चासाठी सुनील भाऊंनी जिल्ह्यात जंगी नियोजन केलंय. त्यानुसार सांगली जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते बच्चू भाऊंना पाठिंबा देण्यासाठी सज्ज झालेत. जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते उद्या गुरुवारी छत्रपती संभाजीनगरकडे रवाना होणार आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सुतार यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली नऊ ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथे आक्रोश मोर्चा होणार आहे.
सामान्य जनता, सामान्य लोक, शेतकरी, कामगार, अपंग, महिला, विद्यार्थी यांचे प्रश्न जे काय आहेत ते प्रलंबित आहेत, त्या लोकांना न्याय मिळणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, अपंगांच्या अनुदानाचा प्रश्न असेल, अपंगांच्या पेन्शनचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नाच्या प्रश्नासाठी निर्धार मोर्चाचं आयोजन संभाजीनगर येथे करण्यात आलेलं आहे. सध्या सर्व पक्षांच्या बाबत पाहता तर सर्व पक्ष हे जाती धर्माच्या नावा राजकारणात अडकून सामान्य लोकांच्या समस्यांच्याकडे कुणाचंही लक्ष नाहीये आणि त्या सामान्यांच्या प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठी नऊ ऑगस्ट रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन बच्चूभाऊंनी केलेलं आहे. या सर्व मोर्चा सांगली जिल्ह्यातून आम्ही प्रचंड संख्येने सर्व प्रहार कार्यकर्ते व प्रहारचे कार्यकर्ते, प्रहार सेवक, अपंग सर्व जाणार आहोत. यासाठी सांगली जिल्ह्यातून साधारण एक वीस एक ट्रॅव्हल्स गाड्या, बसेस, तसेच तीस ते चाळीस ह्या छोट्या गाड्या, ट्रॅ क्रुझर्स किंवा अशा गाड्यामधून जाऊन साधारण एक अडीच ते तीन हजार लोक सांगली जिल्ह्यातून नऊ ऑगस्ट करता आम्ही निघणार आहोत. भविष्यात प्रहारच्या माध्यमातून जो काही निर्णय बच्चूभाऊ आदेश देतील त्याप्रमाणे विधानसभेसाठी असेल किंवा भविष्यातील काही रणनीतीसाठी असेल, बच्चूभाऊ ज्याप्रमाणे आदेश देतील त्याप्रमाणे पूर्ण ताकदीने आम्ही या जिल्ह्यामध्ये प्रहारच्या वतीनं काम करणार आहोत.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.